बघा, साठ मधून एका संख्येची सहा पट वजा केली तर त्याच संख्येची चार पट उरते, तर ती संख्या कोणती? प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो, एका संख्येची इथं एक संख्या उदाहरणार्थ यक्स समजू. यक्स समजलेल्या संख्येची यक्स समजलेल्या संख्येची सहा पट म्हणजे सहा यक्स आणि चार पट म्हणजे चार एक्स, ह्या काही गोष्टी. आता साठ मधून एका संख्येची सहा पट म्हणजे काय? सहा एक्स वजा केल्यास त्याच संख्येची किती? चार पट उरते म्हणजे चार एक्स उरतात, तर ती संख्या कोणती? अशा पद्धतीची लेकरांनो ही मांडणी. आता साठला एकटं करू, या चार एक्स कडे जाताना हे सहा एक्स अधिक स्वरूपात मांडावे लागतात. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत वजा असेल अधिक स्वरूपात. ह्या बारीक चिरीक गोष्टी पाठ करून ठेवा. साठ बराबर ही बेरीज दहा एक्स. आता साठ कडे येताना दहा भागीला स्वरूपात समोर एक्स हा भाग जातो सर सहा नस, एक्सची किंमत सहा. एक्स म्हणजे काय? एक संख्या, त्यासाठी गृहीत धरलेलं चलपद, ती संख्या कोणती? सहा. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. एकचल समीकरणे, व्यवहारी अपूर्णांक तसेच संख्या शाब्दिक उदाहरणे ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.